अतिवृष्टीग्रस्त तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जवसुलीला वर्षभरासाठी स्थगिती द्यायचा एक महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतलाय. सहकारी कर्जाचं पुनर्गठन करणं यासह इतरही महत्त्वपूर्ण उपाययोजना राबवल्या जाणार आहेत. प्रचंड अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना त्यामुळे मोठा दिलासा मिळालाय. प्रभावित भागात 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचं प्रवेश शुल्क माफ करण्याची घोषणा करण्यात आली आहे. याशिवाय बाधित शेतकऱ्यांचं 3 महिन्यांचं वीज बिलही माफ केलं जाईल असं सरकारच्या वतीने सांगण्यात आलंय.
हा हंबरडा मोर्चाचाच परिणाम आहे ना. शेतकऱ्यांच्या जीवनाचा जो उकिरडा करून ठेवला या सरकारनं, त्याच्या विरुद्ध हंबरडा मोर्चा होता आणि त्याच्यामुळे सरकारला आता मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची काळजी घ्यावी लागेल. हे जे निर्णय आता हळूहळू होत आहेत, ती काल जो आम्ही एक मोर्चा काढला, हंबरडा मोर्चा काढला, सरकारला उद्धव ठाकरे साहेबांनी इशारा दिला, त्यानंतरही पावलं पडतायत.
माननीय मुख्यमंत्र्यांना अनेक वेळा विनंती केली आहे की कर्ज वसुली ही म्हणजे सुरू कशी होते, हा माणुसकीचा वेळ आहे आणि आम्हालाही त्याच्यात राजकारण करायचं नाही. ही राजकारण करायची वेळच नाही. आपली लोकं अडचणीत आहेत, आपण सगळ्यांनी उतरून त्यांच्या मदतीसाठी काम केलं पाहिजे आणि ते माय बाप सरकार आहे, त्यामुळे सरकारने अर्थातच वसुलीची वेळच नाहीये.
उद्धवजी ठाकरेंनी छत्रपती संभाजीनगर येथे हंबरडा मोर्चा काढला आणि शेतकऱ्याच्या समोर अंबादास दानवेंनी त्यांच्या हातात आसूड देताना मुळात तो आसूड उलटा धराव का सुलटा धराव त्यांना हेही कळालं नाही की आसूड म्हणजे काय. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर या ठिकाणी राजकीय भांडवल करणं म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. मला हे सांगायचं आहे की राजकारण करा पण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर करू नका. हात जोडून विनंती.